नमस्कार. नारायण धारप लिखित अत्रारचा फास या कथासंग्रहातील केशवगढी या पहिल्याच कथेचं वाचन आपण मागील काही भागांमध्ये ऐकलेलं आहोत. आज आपण ऐकणार आहोत केशवगढी या कथेचा पाचवा आणि शेवटचा भाग. मालतीला सांगणं भागच होतं, पण तिने आधीच तर्क केला होता. तिला सुटल्यासारखं वाटलं तरी तिला दोष कसा द्यायचा? एखाद्या शारीरिक व्यंगावर प्रीती मात करू शकेल, मनामनांचा संगम झाला असला तर. पण जिथे शरद माणसातूनच उठल्यासारखा झाला होता तिथे ती तरी काय करणार? समाधानाची गोष्ट असली तरी ती ही होती की शरदला आता कशाचे सुखदुःख राहिले नसणार. निदान मी स्वतःशी तरी असा विचार करीत होतो. मालती माझ्याबरोबर शरदला भेटायला केशवगढीला आली. कल्पना तिचीच होती. भेट काही अंशी स्त्रीसुलभ कुतूहलापायी, काही अंशी औपचारिक, काही अंशी मागच्या स्मृतींसाठीही होती. मला माहीत होतं की तिला तो देखावा अत्यंत क्लेशदायक होणार आहे, पण तिने स्वतः एकदा पाहावं हे बरं असं मलाही वाटलं. महादेव गावातून आम्ही गेलो नाही. विनाकारण चर्चा नको होती. ओढा बराच वरच्या अंगाला ओलांडला, मग वाड्याच्या रोखाने चालत आलो. अधूनमधून मी शरदला हाक देत होतो. मालतीच्या मनावर त्या एकूण प्रसंगाचा खूप परिणाम झाला होता. आताही ती भयभीत झाली होती. शरद वाड्यामागच्या पडक्या वृंदावनापाशी उभा होता. एका बाजूला मान करून कसली तरी चाहूल घेत होता. आमची नाही, कारण आम्ही जवळ गेल्यावरही तो तसाच उभा होता. शरद, मी हाक मारताच तो एकदम दचकला, पण मग आमच्याकडे संशयाने पाहायला लागला. तो आमच्या दोघांची ओळख पूर्णपणे विसरला होता. त्याचा तो कळकट अवतार, वाढलेली दाढी, मळके कपडे, लाल डोळे. मालती काहीही न बोलताच मागे फिरली. मीही मागे वळलो. बोलण्यासारखं काही उरलंच नव्हतं. मी शक्य तितक्या लवकर त्या कारखान्यातली नोकरी सोडली, पण तिथे राहणे अशक्यच झालं. शरदचा विचार मनाला कायम सतावीत होता. अजूनही सारखा सतावतोच. वाटतं वरवर योगायोगासारख्या वाटणाऱ्या घटना कशा घडल्या? माझी सूत्रधाराची हालचाल कशी झाली? दरवेळी मनाला शंका वाटत होती की बाहेरची एखादी प्रेरणा कार्य करीत असल्याची तर ही खूण नव्हती? शरदची निवड आधीच कुठेतरी झाली होती काय? तो आता केशवगडीचा वेडा भगत झाला आहे. मानवापासून तो आता किती दूर गेला आहे? त्याचे मन फाडून त्यात ती दैवत घुसली आहेत काय? त्याच्या अन्न पाण्याबरोबर इतरही संवेदना तो त्याच्याबरोबरीने अनुभवतो काय?
असं वाटतं की आपलं नेहमीचं अनुभव विश्व किती लहान, किती अरुंद, किती कोता आहे. त्याच्या लहानशा परिघाबाहेर केवढा अगम्य पसारा पसरला आहे. त्या भीतीचा एक पुसटसा स्पर्श मानवाला असह्य होतो. माणूस वेडा होतो. त्यापेक्षा हे बरं की त्या अथांग अंधाराकडे पाठ फिरवावी आणि आपल्या या लहानशा मर्यादित, सुरक्षित, प्रकाशित जगातच मन रमवावं. धन्यवाद.